अवचितवाडी.
ते परवाचे फोटो बघितले का आपले?
कोणते?
अगं शामरावच्या मोबाईलवर पाठवलेले मी.
बाई त्यांच्या मोबाईलला आहे ना ते पासवर्ड राहतो, लॉक राहतो, त्याच्यामुळे काय बघायलाच भेटत नाही.
बाई मला हेच कळत नाही, हे नवऱ्यांच्या मोबाईलला पासवर्ड का बरं असतो? बरं वरतून बी लॉक असतो ना, आतमध्ये ते ऍप लॉक असतं ना ते पण असतं. कोणाशी चॅट करता का काय ते कळत नाही. इथं लॉक तिथं लॉक, काय समजत नाही. तुला सांगते हे बघ, नवऱ्यांचा मोबाईल आहे ना चेक केलाच पाहिजे. कोणाशी बोलत आहेत काय ते कसं कळायचं सांग बरं.
बरोबर बोलते सुनंदा तू. आहेच का डोकं त्या मोबाईल मध्ये? पाहू मोबाईल द्या इकडं, मला पाहिजे मोबाईल, बघू.
तुला काय पाहिजे मोबाईल? नंतर.
पासवर्ड सांगा.
अरे उघडून दिलता ना तुला आता फोन.
नाही नाही, मला पासवर्ड सांगा.
हे बघ, हे पॅटर्न नाही, हे बघ, हे झेड असा उघडला का?
याचा पासवर्ड सांगा.
याचा पासवर्ड काय पाहिजे तुला आता?
पण मला सांगा ना पासवर्ड तुम्ही.
तुला करायचंय काय? जे काय म्हणे ते कर ना.
याच्यात काय मेसेज आहे का कोणाचे? काय फोटो आहे का कोणाचे?
यात काही नाही, तुझं जे काय म्हणे ते कर आणि मोबाईल दे मला आणून.
हे योगेश, योगेश इकडे ना, इकडे ना.
हो काय हो वहिनी?
बस.
नको नको, बोला ना काय.
अरे बस ना, बस.
काय
योगेश, हे काय रे सगळ्या ह्या पोरी वगैरे काय आहे?
हे शामरावचं अकाउंट आहे ना?
हा.
अहो मग या फ्रेंड आहे त्यांच्या.
फ्रेंड?
हा.
हे प्रीती शर्मा, राणी, निशा गुप्ता, एवढ्या फ्रेंड?
हा एवढे.
त्याने काय होतं?
अहो ते मेसेज करत्या, चॅटिंग करत्या, हाय हॅलो करत्या.
मग
आणि जास्तच मैत्री झाली तर नंबर पण देतात मग.
तुला आहे?
आहे, दोन चार आहे.
तू बोलतो?
मग बोलतो आणि एकीला भेटलो पण होतो पुण्यात.
म्हणजे यांच्या सगळ्या फ्रेंड आहेत, हे बोलत असतील आहे ना?
हा बोलत असते.
भेटत असतील आहे ना?
मग मी भेटतो म्हटलं ते पण भेटत असते.
अगं बया, बया, बया.
काय झालं?
मला मा भाऊ सांगत होता या माणसाच्या नादाला लागू नको, या माणसाकडे लक्ष ठेव, पण मी मेली ना ऐकलं नाही. सारं वाटोळं करून घेतलं मी माझं.
काय झालं? फोन बिन आलता काय कोणाचा घरी कोणी गेलं काय? ए, तुला काय
काय फोन आला होता का? हे काय
फोन आलता काय माहेरचा फोन?
कोणा संग बोलला ते तुम्ही? कोणाला भेटायला गेले होते तुम्ही? जरा वाटोळं करून टाकलं माझं तुम्ही. हे घ्या मोबाईल.
काय योग्य काय झालं नेमकं?
काय माहिती भाऊ काय झालं?
अगं सांग तरी काय रे, बोल, काय झालं काय नेमकं?
अहो तुम्ही किती मैत्रिणींना भेटायला गेले, किती पोरी त्या.
काय रे शामराव, कोण मेलं?
ते मलाच काही कळणार deputy. मी आलो तर ती रडत होती, योग्य बसलेला होता.
काय झालं वहिनी?
अहो deputy पार यांना किती मैत्रिणी, किती जणींना भेटायला जात्या.
काय याची मैत्रिणी बघू.
मैत्रीण
अरे काय झालं? ए गाय बने का बरं रडत ते?
काय अरे योग्य काय बोल ना, मला काय कळणार नाही. मी झोपातून उठलोय आता.
काय झाले?
अहो त्यांनी विचारलं काय आहे काय नाही.
तर मग काय सांगितलं
अहो या
मग काय सांगितलं तू?
तू?
माणसाने सगळं वाटोळं केलं, सगळ्या मैत्रिणींना भेटायला जातो असं योग्य म्हणला मला.
अरे काय सांगितलंय गाय बने?
अगं सुरखे 2 मिनिट थांब जरा. काय आहे?
काय काय सांगितलं तू? काय
सांगितलं मी मग पोरी होते ना त्याच्यामुळं.
एक रिक्वेस्ट आले आहेत या, फ्रेंड रिक्वेस्ट आहेत.
अरे ते फ्रेंड रिक्वेस्ट आहे आता. deputy सांगा बरं तुम्ही काय, मला कळणार काय झालंय नेमकं.
तू पहिले सांग काय सांगितलं तू, सांग पटकन.
मी आहे ना, मी सांगितलं त्यांना का पोरींची रिक्वेस्ट म्हणजे पोरींबरोबर बोलत येते असं.
अरे येडा बिडा झाला का काय योग्य? माझा संसार उद्ध्वस्त करतो काय तू?
नवरा बायको भांडायला. हो.
ए, अगे थांब ना जरा एक मिनिट. गप. ए, अरे काय सांगितलं तिला?
अरे सांग ना, सांग ना, लोकांच्या घर जाळणार आहे, सांग ना काय सांगितलंय त्यांना.
अहो ह्या आहे ना त्यांच्या फ्रेंड आहे असं सांगितलं मी फक्त.
बरं हा, पुढं अजून काय सांगितलं?
मग याच्यावर आहे ना चॅटिंग होती, बोलणं होतं असं.
ए, अरे मी कुठं बोलतोय?
अहो तुम्ही नाही असं होतं म्हणतोय.
हा
अरे कवर लोकांच्या घर जाळी तो.
तो तर म्हणतात भेटायला पण जातात, आणि तो पण गेला होता. गेला होता का नव्हता तू?
हा गेलो होतो.
मी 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 कुठे गेलो तो कोणाला भेटायला?
तुम्ही पण गेले.
अहो तुम्ही नाही, मी गेलो होतो असं सांगितलं.
बरं काय बरं नीट सांगत आहे ना मग.
ए ग बसा, बस का तुम्ही वहिनी रडू नका. इकडे बघा, हे ना ह्या फ्रेंड रिक्वेस्ट आहेत. कोणी कोणाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतं. आता मला सांगा, ही मीने कुमारी बरं का, ईशा गुप्ता, रजत काय ही, हे शर्मा कुठली आहे, हे याच्या ओळखीच्या आहेत का ह्या? आणि ही कुठली, ही मीना कुमारी कुठून बोलती, हाँगकाँग. आणि ही कुठे आहे रजत शर्मा, ही कुठली आहे ईशा गुप्ता, ही कुठालची आहे, इंग्लंडची. याची त्याची काय आहे का काय? तुम्ही काय ऐकता आणि काय बोलता? फ्रेंड रिक्वेस्ट कोणी कोणाला पाठवतं, हाय करतात. काही काही फेक अकाउंट असतात, त्याच्यावरून मुलीचं अकाउंट तयार करून काही काही पोरं बी बोलत असतात. आणि बावलाटा तू सांगत जा ना वहिनीला जरा, या गोष्टी सांगत जायच्या, हे काय खरं नसतं.
अहो मी त्याच्यामुळेच लॉक टाकीत असतो त्याला, हे उचकू नाही म्हणून काही, पण तिने काय
आणि काय झालं हे बघ, त्यांनी ऍक्सेप्ट बी केलेलं नाहीत त्याला.
हा
सांगितलं का तू? का सांगितलं नाही? चांगलं का सांगत नाही? ऍक्सेप्ट केलं का त्यांनी?
नाही केलंय, मी माझं सांगितलं, त्यांचं नाही.
तुझं तुझं सांगायचं ना, मी तू तसा आहे, तू तसा आहे का?
ते नाही तसे, पण मी भेटलो भेटलो ते सांगितलं.
कर बन, कर बन, तो भेटलं. एक काम करा, उगा संशय नका घेतो, चांगलं आहे ते पोरग.
हा मग
हा, आणि हे आहेत ना, हे असं चालूच असं, कोणी कोणाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतं, हाय करतं, बाय करतं, गुड मॉर्निंग करतं, ते आपल्यावर आहे कोणाला रिप्लाय द्यायचा काय नाही. आणि एका दिवस माणूस बघतं रिप्लाय देऊन पुढचा फेक अकाउंट आहे का काय.
हे असं होऊ नये म्हणूनच मी ते लॉक ठेवत असतो फोनला, काही घुसती कुठे बी जाऊन पाहते काही बी.
हा पण मला सांगत जा नाही असं काय आहे म्हणून.
बरं बरं, इथून पुढं सांगायचं. पण आता रडायचं बंद करा, चहा टाका. दरबारला भांडणं मिटायला येतो मी तसाच जातो. जा टाका चहा आता.
बरं बरं, मी मस्त स्पेशल चहा ठेवते.
हा जा.
deputy मला पण सांगा ना.
तुला चहा नाही, तुला आहे ना लिंबू पिळायला पाहिजे, तो याच्यात त्याच्यावर मीठ टाकायला पाहिजे तो आहे तोंडात. आणि तो आहे ना जरा व्यवस्थित हे कर. चला का जाऊ?
नाही नाही चहा नाही याला काय घेता घरात, द्या हाकलून त्याला.
चल.
चला.